लेकरांच्या भविष्याचं कल्याण होयासाठी उपाशी इथं आज चार चौथा दिवस उगालाय.
भाकरी जमा करून तिथे मुंबईला पाठवत आहोत. मग त्याच्यासोबत चटणी असेल, ठेचा असेल, खाराची फोड असेल, ह्याच्या आम्ही साहित्य त्यांना पाठवून देत आहोत.
कुठलीही लढाई जिंकायची असेल तर सैन्याची रसद ही वेळीच पुरवली गेली पाहिजे असं आपल्याकडे इतिहासामध्ये सांगितलं गेलेलं आहे. तुम्हालाही ते माहितीच असेल. आज हे मुख्यत्वे सांगण्याचा उद्देश म्हणजे सध्या मुंबईमध्ये सुरू असलेला मराठा आरक्षणाचा प्रश्न आणि त्यावर सुरू असलेलं आंदोलन. या आंदोलनाला आझाद मैदानावर स्थान जरी मिळालं असलं तरी आंदोलनकर्त्यांना मात्र जेवणाचा खूप मोठा प्रश्न निर्माण झाल्याचं माध्यमातून आपल्या सगळ्यांच्या समोर आलं. आता रसद किंवा जेवणाचा प्रश्न निर्माण झाला आणि महिलांनी त्यावर तोडगा काढला नाही असं होत नाही, बरोबर की नाही? महाराष्ट्रातल्याच याच महिला भगिनींनी आपला हा प्रश्न ओळखला आणि त्यावर उत्तरही शोधलं. अनेक महिलांनी स्वतःच्या घरी स्वयंपाक करून उभ्या असलेल्या मराठा आंदोलकांना रसद पुरवण्याचं काम इमाने इतबारे करायला सुरुवात केली. हे कमी की काय, मुंबईच्या बाहेर असणाऱ्या अनेक महिला आणि संघटनांनीही याचा चंग बांधला आणि आता महाराष्ट्रातल्या इतर भागातून रसद म्हणजे अगदी सोलापूर, लातूर इकडनंही भाकरी असतील, भाजी असतील याने टेम्पोच्या टेम्पो भरून मुंबईकडे रवाना होत आहेत. आणि महिलांनी आपला हा निर्धार जो आहे तो बोलून दाखवलेला आहे की जोपर्यंत आंदोलन सुरू राहील तोपर्यंत आम्ही आमचं काम हे व्यवस्थितरित्या पार पाडू.
आज आमचे मराठा बांधव तिकडे पावसा पाण्यात बिना भाकरीचे तळमळत आहेत, त्याच्यामुळे आज आम्ही गावगावच्या भाकरी जमा करून त्यांना पुरवणार आहोत आणि रोज पाठवाव्या लागल्या तरी बेहात तर आम्ही अशाच भाकरी त्यांना पुरवू. आणि सरकारला एकच सांगणं आहे की मराठा हे नाव भीक न मागणारे नाहीये, मराठा हे नाव इतिहास घडवणार आहे. आमचा आजचा हा संघर्ष उद्याचा आमच्या लेकरांचं भविष्य घडवणार आहे.
ऐकलत ना या महिला काय सांगतायत ते? तर महिलांनीही आता मराठा आरक्षणाच्या संदर्भाने मैदानात उतरायचं ठरवलेलं असलं तरी त्या तुम्हाला मैदानात कमी संख्येनं दिसल्या म्हणून त्या नाहीत असं समजू नका, कारण त्या रसद पुरवण्याचं अतिशय महत्वाचं कामही करतायत. मराठा आरक्षणाचा हा प्रश्न सुटेल नाही सुटेल, तो कसा सुटेल यावर माध्यमं विवेचन करत राहतील, पण आपला खारीचा का होईना महिला यामध्ये वाटा उचलतायत हे मात्र आपण विसरून चालणार नाही.